मित्रो नमस्कार. तुम्ही पाहताय aakar digi9 आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. महाराष्ट्राच्या राजकारणात म्हणा किंवा देशाच्या राजकारणात म्हणा, काही लोक असे असतात ज्यांना आपण संधीसाधू वगैरे म्हणत असतो नेहमी. राजकारणी म्हटला की तो संधीसाधू असलाच पाहिजे. पण बरीच अशी मंडळी आहेत की जी कधीतरी राजकारणात येतील असं आपल्याला वाटलं नव्हतं. ते काहीतरी एक वेगळाच विचार किंवा एका वेगळ्या विचारधारेला धरून आपलं काम करत चाललेले असतात. आणि ही मंडळी जेव्हा राजकारणात येतात आणि राजकारण करू पाहतात तेव्हा त्यांचं राजकारणाबद्दलचं ज्ञान हे किती गाढ आहे, किती प्रगाढ आहे, किती खोलवर त्यांनी ते संज्ञापित केलेलं आहे याबद्दल आपल्याला वारंवार प्रचिती येत जाते. आणि ती येते त्यांच्या भाषणातून, त्यांच्या मुलाखतींमधून. ते जेव्हा थेट मीडियाशी बोलतात किंवा थेट जाहीर सभांमधून बोलतात. आता वक्ता दशसहस्त्रेषु वगैरे आपण ऐकत आलेलो आहोतच. आपण असे वक्तेही पाहिलेत जे खरोखर दशसहस्त्रेषु होते. महाराष्ट्रात पहिलं नाव घ्यायचं तर आचार्य अत्रेंचं, आणि त्यानंतर ज्यांना आम्ही ऐकलं आहे ते म्हणजे shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे. वक्ते बरेच होऊन गेले, पण आमच्या कानावर फक्त हे दोन आवाज प्रकर्षाने पडत आले. त्यानंतर राज ठाकरेंचा आवाज. बाकी वक्त्यांबद्दल फारसं न बोललेलंच बरं. झालंय काय की जी मंडळी अशी राजकारणात येतात, थोडंफार त्यांचं खरं बॅकग्राऊंड किंवा त्यांची खरी पार्श्वभूमी वेगळी असते. आता थेट मुद्द्यालाच हात घालायचं म्हटलं तर कसं आहे की ठाणे हे शहर कोणाचं असं म्हटलं की आपल्यासमोर एक नाव येतं, ते नाव म्हणजे स्वर्गीय धर्मवीर anand dighe यांचं. कारण दिघे साहेबांचं ठाणे, ठाण्याशी दिघे साहेबांची जी नाळ जोडली गेलेली आहे किंवा दिघे साहेबांचं जे नाव जोडलं गेलेलं आहे ते कोणी पुसून काढू शकत नाही. पण झालंय काय की anand dighe हे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तितकंसं पोचलं नव्हतं असं म्हटलं जायचं. म्हणजे मागच्या एक 2-2.5 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा धर्मवीर हा सिनेमा आला आणि तो रिलीज झाल्यानंतर ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेरही, मी तर म्हणेन की जगभरात अनेक लोकांना धर्मवीर anand dighe आणि ठाणे यांच्यात जे काही अद्वैत आहे की जे काही नातं आहे ते त्यानंतर कळालेलं आहे. खऱ्या अर्थानं धर्मवीर कळालेले आहे.
पण धर्मवीर ज्या राजकीय पक्षात, ज्या राजकीय संघटनेत होते आणि त्यांनी त्या ज्या शिवसेनेची धुरा आपल्या खांद्यावर वाहिली, त्या शिवसेनेत नव्याने दाखल झालेले हौशे नवशे गवशे जे असतात त्यांना तरी किती दिघे साहेब समजलेत किंवा धर्मवीर समजलेत याबद्दल आनंदच आहे. कारण आपण जेव्हा यांच्या ज्ञानाची प्रचिती घेतो तेव्हा लक्षात येतं की खरोखर यांना धर्मवीरांबद्दल किती माहिती आहे किंवा त्यांनी किती जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे आनंद दिघेंबद्दल. खरं तर बाळासाहेबांबद्दल यांना किती माहिती आहे इथून सुरुवात होते. मी ज्यांच्याबद्दल बोलतोय त्यांच्याबद्दल बोलण्याआधी मला असं सांगावंसं वाटतं की हा त्यांचा दोष नाही आहे. काँग्रेसमध्येही असे हौसे नवशे गवशे आपण पाहिलेत की जे स्वर्गीय राजीव गांधी जे पंतप्रधान होते आपल्या देशाचे, त्यांच्या पुण्यतिथीला किंवा एखाद्या कार्यक्रमात त्यांचा उल्लेख करताना ते त्यांचं नाव चुकून स्वर्गीय राहुल गांधी वगैरे असं म्हणून जातात. याचा अर्थ गांधी परिवारावर असलेली निष्ठा व्यक्त करताना त्यांना विसर पडतो की हे या गांधी परिवाराचे युवराज राहुल गांधी अद्याप हयात आहेत, त्यांच्या नावापुढे स्वर्गीय लावणं कितपत योग्य आहे हेही त्यांच्या ध्यानीमनी नसतं.
आज अगर स्वर्गीय राहुल गांधी जी नहीं होते तो ये डिजिटल कैमरा नहीं होता, सबके हाथ से मोबाइल नहीं होता। ये राजीव गांधी, स्वर्गीय राजीव गांधी की बात कर।
राहुल गांधी, राजीव गांधी काय नेमकं म्हणायचं आहे याचाच त्यांना अंदाज आलेला नसतो. कारण काय की लोकांसमोर फक्त व्यक्त व्हायचं आहे, आम्हाला आमच्या पक्षनिष्ठा दाखवायच्या आहेत. अहो पण तुम्हाला पक्षातल्या लोकांबद्दल किती माहिती आहे, कोण हयात आहे कोण गेलं आहे याबद्दल किती माहिती आहे, इथून सुरुवात होते. तीच गोष्ट घडली आहे आपल्या महाराष्ट्रातल्या बामसेफी विचारवंत आणि ज्यांना आम्ही अक्का म्हणून संबोधतो त्या सुषमाताई अंधारेंबद्दल. त्यांनी एका प्रसिद्ध TV चॅनेलला मुलाखत देताना ठाण्यातल्या जागेबद्दल, जे राजन विचारेंबद्दल बोलताना इतिहास सांगितला ठाण्याचा, की ही जागा जी आहे ठाण्याची ती स्वर्गीय केदार दिघेंनी राजन विचारांना सांगितलं की तुम्ही ती जागा सोडा, आणि मग ती जागा सोडल्यानंतर एकनाथ शिंदेंना मिळाली. एकनाथ शिंदे त्या जागेवरती सभागृह नेता बनले महापालिकेत, ठाणे महापालिकेत. आता हा लोकसभेचा संग्राम सुरू असताना थेट ठाणे महानगरपालिकेपर्यंत आपण का जाऊन पोचलोय आणि हा थोडासा मागचा इतिहास का उगाळतोय, तर घटनाच तशी घडलेली आहे. तुम्हाला मी एक क्लिप दाखवतो, ती क्लिप ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की स्वतःला विचारवंत वक्ते आणि सो कॉल्ड उरल्या सुरल्या त्या लोकांचे किंवा जो शिल्लक गट उरला आहे त्या शिल्लक गटाच्या प्रवक्त्या म्हणून जेव्हा तुम्ही बोलता कुठेही, त्यातही तुम्ही महाराष्ट्रातल्या एका महत्त्वाच्या मोठ्या अशा मेनस्ट्रीम मीडिया असलेल्या मराठी चॅनलवर बोलता, वृत्तवाहिनीवर बोलता, तेव्हा तुम्ही काही गोष्टींचं भान बाळगणं गरजेचं असतं. खरं तर आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार असं म्हणतात ना. फक्त वरवरची आपली अक्कल पाजळायची, पण आपल्याला खरोखर किती अक्कल आहे ही अशा छोट्या छोट्या गोष्टीतून उघड होते. आधी तुम्ही क्लिप पहा, मग तुमच्या लक्षात येईल.
स्वर्गीय केदार दिघे साहेबांचं ठाणे आहे. स्वर्गीय केदार दिघे साहेबांच्या एका शब्दावर राजन विचारे साहेबांनी राजीनामा दिला आणि ती जागा eknath shinde यांच्यासाठी रिकामी करून दिली. ते ठाणे आहे. त्या ठाण्याला एका निष्ठेचा इतिहास आहे.
पाहिलं मित्र, स्वर्गीय आनंद दिघेंचं ठाणं ते स्वर्गीय केदार दिघेंचं ठाणं, अक्कांनी किती मोठा घोळ घातलाय तो तुमच्या लक्षात आलाच असेल. कारण केदार दिघे अजून हयात आहेत, अगदी आता 43-44 वर्षांचे असतील ते, पण त्यांनाही स्वर्गीय करून टाकलं अक्कांनी. कारण अक्कांना माहीतच नाही स्वर्गीय आनंद दिघे कोण, आनंद दिघेंचा इतिहास काय, आनंद दिघेंचं योगदान काय शिवसेनेच्या बाबतीतलं. ठाणे असो, नाशिक असो, पालघर असो, हा जो काही पुढचा पट्टा आहे अगदी जव्हार, मोखाडा आणि अगदी गुजरात बॉर्डरपर्यंत ज्या धर्मवीरांनी shivsena पोचवली, रुजवली, जिथे जीवावर उदार होऊन हाणामाऱ्या करून प्रसंगी जे मनगटाच्या जोरावर त्यांनी shivsena वाढवली आहे, कम्युनिस्टांच्या त्या लाल बावटेवाल्यांच्या लाल तोंडांचा केवढा मोठा विरोध, आणि कम्युनिस्टांशी दोन हात करणं हे तेव्हा किती अवघड होतं. कारण हे सगळे जे लोक आहेत ना ते सशस्त्रच असतात. कम्युनिस्ट म्हटले की त्यांच्या डोक्यात पहिली सशस्त्र क्रांतीची चळवळच येते, त्यामुळे शस्त्र पारंगत असलेले हे कार्यकर्ते आहेत, सर्वसाधारण लाठ्याकाठ्या चालवणारे, गुद्दागुद्दी करणारे आणि दोन चापट्या दोन कानफटात मारणारे, फायटी मारणारे, सिनेमातल्यासारखे भुशुम भुशुम आवाज येतो तसे तसे कार्यकर्ते नसतात. त्या लोकांशी वैर पत्करून आनंद दिघे साहेबांनी ज्या पद्धतीनं ह्या पट्ट्यात, या सगळ्या म्हणजे पालघर, जव्हार, वाडा, मोखाडा, अगदी थेट नाशिकच्या अनेक खेडोपाड्यांमध्ये, आदिवासी पाड्यांपर्यंत शिवसेनेचा भगवा ज्यांनी फडकवला, अख्खा ठाणे जिल्हा जो आहे तो असा एकवट एक संघ केला, पादाक्रांत केला आणि तिथे त्याला आज शिवसेनेचं ठाणं आणि ठाण्याची shivsena जी म्हटली जाते त्याचा शिल्पकार, त्याचा जन्मदाता धर्मवीर आनंद दिघे.
त्या आनंद दिघेंच्या नावाने ठाण्यात ज्या पद्धतीनं ही संघटना वाढली, फुलली, रुजली, त्याची फळं आजचे हे सगळे राज्यकर्ते चाखतायत. पण गंमत बघा, त्यांचा पुतण्या केदार दिघे हा आता कुठेतरी म्हणजे हे सगळी शिवसेनेत फाटाफूट पडल्यानंतर त्याला कुठेतरी राजकीय स्पेस मिळाली आणि तो आता या उबाठा गटाचा एक नेता किंवा जिल्हा प्रमुख म्हणून एक जोमानं काम करतोय. आता त्याला इतकी वर्ष कुठल्या तरी दडपणाखाली कोणीतरी ठेवलं होतं किंवा त्याच्यावर अन्याय होत होता, या सगळ्या गोष्टी मान्य केल्या तर आज केदार दिघे ज्या उत्साहाने काम करतायत त्या केदार दिघेंना स्वर्गीय करून टाकण्याचं काम, पुण्यकर्म हे आपल्या अक्कांनी केलेलं आहे. मित्रांनो, काय असतं की मला ह्या क्लिपच्या माध्यमातून किंवा माझ्या ह्या संपूर्ण विवेचनातून मला एवढंच सांगायचं होतं की अति उत्साही जे लोक असतात ना, जे तुम्हाला तुमच्या संघटनेप्रती, तुमच्या संघटनेबद्दल, संघटनेच्या इतिहासाप्रती किती तुम्ही निष्ठावान आहात हे दाखवायचं असतं आणि त्यात तुम्ही तो बोलघेवडेपणा करता आणि त्या बोलघेवडेपणातून तुम्ही अशा ह्या अक्षम्य चुका करून मोकळे होता. स्वर्गीय आनंद दिघेंऐवजी स्वर्गीय केदार दिघेंचं ठाणं, स्वर्गीय केदार दिघेंनी आदेश दिला, स्वर्गीय केदार दिघेंनी असं केलं. मग बिचारा तो आमचा केदार मित्र आहे आमचा, त्याला स्वर्गीय करून टाकलं अक्कांनी. अक्का जरा विचार करा, निवडणुकीचा कालखंड आहे, आपण जेव्हा बोलतो त्याची बातमी होते, त्या बातमीचं वर असं विश्लेषण केलं जातं, पोस्टमार्टम होतं, चिरफाड होते आणि त्यातून आपली अक्कल उघडी पडते. तेव्हा स्वर्गीय कोण आणि जिवंत कोण, हयात कोण आहेत याचा जरा ताळमेळ बसवा. जो केदार दिघे तुमच्या प्रत्येक कार्यक्रमात, ठाण्यातल्या म्हणा किंवा इतर आजूबाजूच्या विभागातल्या कार्यक्रमात त्याचं नियोजन करणं, आयोजन करणं, तुमच्यासोबत वावरणं सातत्याने करत असतो, त्या केदार दिघेला स्वर्गीय करताना तुमच्या एक गोष्ट लक्षात आली कशी नाही हेच मला कळत नाही की स्वर्गीय आनंद दिघे आहेत, त्यांना आपण धर्मवीर म्हणतो, पण तुम्ही थेट केदारवर घसरलात. याचा अर्थ तुमचा शिवसेनेबाबतचा, shivsena नावाच्या राजकीय संघटनेबाबतचा जो जो अभ्यास तुम्ही करून आलाय, मूळतः तुमच्यावरती सगळे ते बामसेफी विचारांचा पगडा आहे, त्याचा तुमच्यावर प्रभाव आहे, तो काही सुटता सुटत नाही आहे. आणि तुम्ही जेव्हा त्या प्रवाहात होतात तेव्हा तुम्ही ज्या पद्धतीनं खुद्द बाळासाहेब ठाकरेंवर टीका केली, उद्धवजींवर टीका केली, आदित्य ठाकरेंवर टीका केली, आता ते सगळं विसरून हे शिवसैनिक जे आहेत ते तुमच्या मागे तो उंदीरवाला, एक उंदराची गोष्ट आहे ना, तो बासरीवाला आणि उंदीर, तो बासरी वाजवायला लागतो, तसे बिळातले उंदीर बाहेर पडतात, तशी बासरी तुम्ही वाजवता.
म्हणजे एकनाथ शिंदेंना किंवा ठाण्यात असाल तर तुम्ही श्रीकांत शिंदेंना आव्हान देता आणि ती तुमच्या त्या फुसक्या आव्हानांची बासरी वाजायला लागली की बिळातले हे सगळे उंदीर बाहेर पडतात, तुमच्या मागे असे कळपाने निघतात. पण त्या कळपाला माहीत नाही की ह्या बासरीवाल्याचं ज्ञान किती अगाध आहे. तर धर्मवीर आनंद दिघेंच्या जागी केदार दिघेंना कल्पून अशा मुलाखती देत असतात. म्हणजे केदार दिघेंना स्वर्गीय करून टाकलं ती बाब अलाहिदा, याने केदार दिघेंचं आयुष्य नक्कीच वाढणार आहे. कारण जो हयात असतो त्याला जर कोणी असं स्वप्नातही स्वर्गीय बनवलं तर त्याचं आयुष्य नक्कीच वाढतं. केदार आमचा मित्र आहे, केदारचं आयुष्य वाढावं हीच आमची त्याला सदिच्छा आहे, शुभेच्छा आहे. त्याचं राजकीय आयुष्यही वाढावं, त्याची राजकीय कारकीर्दही फुलावी. पण तो वाट चुकलाय, ती वाट त्याला भविष्यात जर सापडली तर नक्कीच तेही साध्य होईल. पण अक्का, तुम्ही जरा विचार करा. निवडणुकीचा कालावधी मी म्हणालो, निवडणुकीत एक घोषणा असते, ताई माई अक्का विचार करा पक्का. तसं सुषमा अक्का विचार करा पक्का, नेमकं स्वर्गीय कोण? दिघे साहेब मान्य आहे, पण anand dighe, kedar dighe नाही. मित्रो, या सगळ्या गोष्टींना हसण्यावारी नेऊ नका. हे जे नेते आहेत ना, जे उठतात उठ दुपारी आणि घे सुपारी, हीच कॅटेगरी यांची. सुपारी घेतलेली आहे शिंदे गटाची आणि भाजपची, त्यामुळे त्यांची वाजवायची भर दुपारी, म्हणून हे सगळं चाललेलं आहे. त्यामुळे अभ्यास किती कच्चा आहे तो आता दिसतोय.